एका दुर्दैवी घटनेमुळे आयुष्य खचतं पण संपत नाही. मानव जीवन हा अनुभवांचा संच आहे. कधी आनंददायक, कधी दुःखदायक. अनेक वेळा अशी काही दुर्दैवी घटना घडते की तिचा मानसिक आणि शारीरिक परिणाम इतका खोलवर होतो की आयुष्य खचल्यासारखं वाटतं. अपघात, जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, धोका, फसवणूक, नात्यांतील तुटणं, आर्थिक नुकसान, गंभीर आजार या सर्व घटना मनावर खोल ठसा उमटवतात. परंतु मानसशास्त्र सांगते की या अशा घटना अंत नसतात, त्या वळणं असतात. असा काळ येतो की वाटतं आता आयुष्य संपलं, पण ते संपत नाही, थांबत नाही, फक्त थोडं अडखळतं. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून समजून घेऊया की एका दुर्दैवी घटनेनंतर माणूस खचतो का, त्याची मानसिक अवस्था कशी असते, ती कशी बदलते आणि तो पुन्हा नव्याने कसा उभा राहू शकतो. नंबर 1, दुर्दैवी घटनांची मानसशास्त्रीय व्याख्या. मानसशास्त्रात अशा घटनांना ट्रॉमॅटिक इव्हेंट्स असे म्हटले जाते. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशननुसार ट्रॉमा ही अशी प्रतिक्रिया असते जिथे एखाद्या व्यक्तीला शारीरिक किंवा मानसिक धक्का बसतो आणि त्याचं नियंत्रण गमावल्याची भावना येते. उदाहरणार्थ, अपघातात एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू, बलात्कार किंवा लैंगिक शोषण, घरभाडं न भरल्यामुळे बेघर होणं, नैसर्गिक आपत्ती, भूकंप, पूर, दारिद्र्य आणि सामाजिक बहिष्कार. या सगळ्या घटनांमुळे माणूस मानसिकदृष्ट्या गडद गर्तेत सापडतो. नंबर 2, दुःखाचं मानसशास्त्रीय चक्र, the grief cycle. Swiss मानसोपचार तज्ज्ञ एलिझाबेथ कुबलर रॉस यांनी दुःखाच्या 5 टप्प्यांचं वर्णन केलं आहे. नंबर 1, नकार. हे कसं घडू शकतं? हे खरंच घडलंय का? माणूस सत्य स्वीकारायला तयार नसतो. नंबर 2, राग, अँगर. हे माझ्याच बाबतीत का? देवावर, लोकांवर, स्वतःवर राग येतो. नंबर 3, सौदा, बार्गेनिंग. जर मी असं केलं असतं तर? घटनेला बदलण्याचा आभास निर्माण होतो. नंबर 4, उदासी, डिप्रेशन. हृदयद्रावक वास्तव स्वीकारल्यावर निराशा, उदासी, एकाकीपणा जाणवतो. नंबर 5, स्वीकृती, ॲक्सेप्टन्स. हे घडलं आहे, आता पुढे पाहिलं पाहिजे. हा टप्पा आयुष्य पुन्हा सुरू होण्याचे संकेत देतो. नंबर 3, मानसिक खचखचीतपणाची लक्षणं. एका दुर्दैवी घटनेनंतर व्यक्तीमधील मानसिक खचलेपणाची काही प्रमुख लक्षणं खालीलप्रमाणे दिसतात. नकारात्मक विचारांची पुनरावृत्ती, निद्रानाश किंवा अधिक झोप येणे, भूक मंदावणे किंवा वाढणे, सामाजिक एकाकीपणा, स्वतःला दोष देणे, आत्मग्लानी, आयुष्यच निरर्थक आहे असा विचार. कधी कधी हे लक्षणं पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर PTSDच्या रूपातही दिसतात. नंबर 4, संशोधन काय सांगतं?
Harvard medical school, 2011. Trauma असलेल्या लोकांपैकी 80% लोक दीर्घकाळ नैराश्य, उदासी, चिंतेचा अनुभव घेतात. पण योग्य उपचार घेतल्यास त्यातले 60% लोक 2 ते 3 वर्षात पूर्वपदावर येतात. डॉक्टर मार्टिन सेलिगमन, रेझिलियन्स सिद्धांत. अडचणींनंतर उभं राहण्याची मानसिक ताकद ही रेझिलियन्स आहे. काही लोकांमध्ये ही उपजत असते, पण इतरांना ती आत्मसात करता येते. ही मानसिक ताकदच त्यांना आयुष्यावर पुन्हा प्रेम करायला शिकवते. इंडियन सायकोलॉजिकल जर्नल, 2020. भारतातील 20 ते 50 वयोगटातील ट्रॉमा अनुभवलेल्या लोकांवर केलेल्या संशोधनात असं दिसून आलं की सामाजिक आधार, समुपदेशन आणि योग साधना यांनी त्यांची पुनर्बांधणी जलद झाली. नंबर 5. दुर्दैवी घटना आणि मानसिक आरोग्य. जरी शरीर जखमी नसलं तरी अशा घटना मेंदूवर खोल परिणाम करतात. मेंदूतील ॲमिगडाला भाग अतिसंवेदनशील होतो. कॉर्टिसोल नावाचा स्ट्रेस हार्मोन वाढतं. सर्जनशीलता, उत्साह आणि निर्णय क्षमता कमी होते. मेंदूचा हिप्पोकॅम्पस भाग क्षीण होतो, ज्यामुळे स्मरणशक्ती आणि भावना यांचं संतुलन बिघडतं. नंबर 6. अशा प्रसंगातून सावरताना काय करावं? स्वीकृतीचा सराव करा. दुःखाला नाकारायला नाही, तर स्वीकारायला शिका. सत्याला सामोरे जाणं हा सावरण्याचा पहिला टप्पा आहे. भावना व्यक्त करा. कधी कधी रडणं, लिहिणं, चित्र काढणं हे सुद्धा एक प्रकारचं इमोशनल रिलीज असतं. जवळच्या लोकांचा आधार घ्या. कुटुंब, मित्र, शेजारी यांच्या सहवासात मन हलकं होतं. संवाद मानसिक गरज पूर्ण करतो. समुपदेशन घ्या. Psychotherapy, CBT, cognitive behavioural therapy, EMDR, eye movement desensitization and reprocessing यासारख्या उपचार पद्धती खूप प्रभावी ठरतात. दैनंदिन रुटीनमध्ये परत या. तुमचं आवडतं काम, छंद, वेळेचं नियोजन या सगळ्यांमुळे मन स्थिर राहतं. योग, ध्यान आणि श्वसन तंत्र. अशा तंत्रांनी मन शांत होतं. विशेषतः अनुलोम विलोम, श्वसन साधना, माइंडफुलनेस मेडिटेशन यांचा खूप फायदा होतो. नंबर 7. काही प्रेरणादायी उदाहरणं. अरुणिमा सिन्हा. एका अपघातात तिचा पाय कापावा लागला, पण तिनं हार मानली नाही. कृत्रिम पायावर ती एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय झाली. युवराज सिंग. कर्करोग झाल्यानंतर त्यानं हार न मानता पुनर्प्रशिक्षण घेतलं आणि पुन्हा क्रिकेटमध्ये दमदार पुनरागमन केलं. डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग. खूप प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी गडचिरोलीसारख्या भागात आरोग्य सेवा चालू ठेवली. त्यांचं जीवन म्हणजे संकटातही कार्य करण्याची प्रेरणा.
नंबर 8, खचणं स्वाभाविक, पण थांबणं पर्याय नाही. कोणत्याही मोठ्या धक्क्याने माणूस खचतो, त्याचं दुःख खरं असतं. पण मानसशास्त्र सांगतं, संकट म्हणजे एक संधी असते स्वतःला नव्याने ओळखण्याची. संकटानंतर आलेल्या शांततेत माणूस अधिक समजूतदार होतो. त्याला आयुष्याच्या क्षणांचं मूल्य कळायला लागतं. सहवेदना, एम्पॅथी वाढते. तो इतरांसाठी प्रेरणा ठरतो. नंबर 9, आयुष्याचं तत्व सतत पुढे जाणं. एका दुर्दैवी घटनेनं आयुष्य खचतं पण संपत नाही, हे विधान केवळ भावनिक नाही तर वैज्ञानिक सत्य आहे. माणूस मानसिकदृष्ट्या अधिक लवचिक आहे. त्याच्यातील पुनर्निर्मितीची क्षमता अफाट आहे. त्याला मदत, समजून घेणं आणि आधार या गोष्टी दिल्या गेल्या तर तो खूप मोठ्या अंधारातून प्रकाशाकडे येऊ शकतो. जीवनातल्या अनेक गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात. काही गोष्टी अनपेक्षित घडतात. त्या आपल्याला अस्वस्थ करतात, कोसळवतात, पण त्या आपलं आयुष्य संपवू शकत नाहीत. माणूस जरी तुटला, कोसळला तरी पुन्हा एकत्र होऊ शकतो. त्याला पुन्हा चालायला, उभं राहायला वेळ द्यावा लागतो आणि स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. पण ही अशी ताकद आहे जी पुन्हा उभं राहू शकते, जर आपण तिला संधी दिली. मन कितीही खचले तरी पुन्हा उभं राहण्याची ताकद त्यात असते. फक्त त्याला थोडं प्रेम, वेळ आणि संयम द्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.